कोणी काढलं कांदा?
अरे हे मीन लक्षात वाट्याने गेल तर हा त्या ह्यांचं आम्ही केलं ना वाघमोड्याचं कांद हे बटईने काय सांगायचे म्हणलं तेवढाच किराणा बिराणा होईल.
खालच्या वावरातलं.
काढणार बाबा
बाबड्या
40 किलो बघ, जाऊ दे.
पट्टी
किती झाले रे याचे?
40 किलो 40.
1,500 कस काय?
40
3,000 म्हणले होते, 3200 रुपये देतो म्हणले होते काल शेठ.
नाही नाही, 40 किलो कांद्याचे बरोबर आहेत 1,500.
अहो मी काल विचारून गेलो राव, ऐका ना.
नाही.
अहो खरंच राव, काल शेठला विचारून गेलोय मी म्हणा.
कोणाला शेटला?
नाही नाही मला काय माहित नाही गड्या, मला 3000 रुपये पाहिजेत, मी नाही घेणार ते.
नाही रे, चल.
अहो आज काय बोलताय राव तुम्ही?
ए जाता का इथून? चला निघा.
मला काय माहित नाही, मला माझी पट्टी पाहिजे. मी काल शेठला विचारून गेलोय, मला माझी पट्टी पाहिजे.
ए कोण आहेस तू? चल निघ बाहेर. चल येड्यांनो, चला
काल सांगितलं होतं की
काल काल भाव विचारून गेलोय मी शेठला, मला काय माहित नाही.
निघा निघा. नाही नाही, काल बिल काय माहिती नाही, मला माहित नाही.
मला काल म्हणले ती देतो, मला काल ती म्हणले मी पट्टी देतो म्हणून 3000 रुपये
चल निघ, चल. तू जातो का आता इथून? का तुला मार खायचा? ए चल, लाव रे फोन याला, शेटला लाव, चल.
काल काल सांगितलं होतं आम्ही.
काल विचारून गेलोय राव मी.
आणि आणि
याला काय झालं बोंबलायला? अरे हो, जरा दम बिम घे.
अरे बाबड्या
बाबड्याला काय बोल?
बाबड्याला हाणलंय लय
कुणी कुठं
मार्केटमध्ये.
का? चल मला दाखव,
अरे मार्केटमध्ये गेलतो मी.
चल मला दाखव कुणी मारलं त्याला.
अरे मी दमलो, तू जाऊन ये.
अरे चल, मी हाय ना, चल.
ट्रॅक्टर.
होले थांबा
चल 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 चल.
बाई, काय बधीर बिधीर आहे का माणूस हा? होले, आओ होले थांबा, ओ होले, आओ होले, का बधीर आहे का माणूस?
ऐ ऐ ऐ.
बंद करा ते पहिलं.
काय आलं
काय काय झालं? चल आपल्याला जायचंय, चला तुम्ही.
कुठं? मला नांगराय जायचंय तिकडं.
ते सोड, चल आपल्याला नांगर फिरवायला जायचे, चला करा चालू लवकर.
लय जाऊ तुझं.
बैलगाडी चालू का तू? चल बाटा बाटा.
एवढं का वासा खातोय रे?
अरे काय तू, तुला ट्रॅक्टर बी चालवता याय नाही.
काय झालंय? बस चालव. काय राव तू एक
यायचं भंगार तुझ्या. हा, अरे ही तर 25 वर्ष झालं मार्केट कमिटी चालवतोय. तुला सांगतो 25 वर्ष झालं का? 25 वर्ष आम्ही हजामती करत बसलो काय इथं? होय रे,
तिकडं तिकडं.
चल चल चल, तिकडे
या मार्केट कमिटीत दिसला ना परत तर तुझं तुकडं करून पोत्यात घालून नदीला टाकून देईल, कळलं का तुला? माझ्या माणसाला मारतो, माझ्या माणसाला मारतो, फाड खाव. तू माझ्या माणसाच्या नादी लागला, त्याला त्याला त्रास देतो, त्याला त्रास देतो. घे, चल निघ.
हा मार आई घाल्या. अच्छा
हाण, हाण,
एवढं लय नाटक करतो, शेतकऱ्यांना त्रास देतो.
आयो
घाल तुझी काशी, मार खा भोड्यो.
आयो, अगं मारतो का? ए थांब, तू हाय कोण?
नाटक कळेल ना हळूहळू कोण आहे मी तुला.
हाण हाण हाण. याने ना मला मागच्या वेळेस 25,000 घोडा लावलाय. हाण आजू हाण, मुंडक्यात लाथ घाल, वड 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 दाढीनी.
आयो आयो
त्या आईला आता 35 लाख मिळाल्यासारखं वाटतंय.
नाटक करतो.
आयो आयो
हाण हाण हाण.
आयो आयो, शेवट आहे. आयो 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 आयो, ए आपला फोटो का काढतो? हिला धर नाही. आयो, ए अगं थांब, थांब थांब थांब, अगं तू मारती काय?
उठ उठ उठ
अगं आयो, थांब, आयो, ए गोल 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 गोल,
उठ भोड्यो.
आयो, अगं काय आयो आयो
शेतकऱ्यांना त्रास देतो ना, अशी फोडीन ना तुला.
आयो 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 आयो, तू मारतो. आयो, ए, अगं थांब, अगं अगं अगं.
थांबा. अयो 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 अयो, अगं अगं का वस्त्र हरण करते का? अयो अयो
ए, कुणाला आणती तुला माहिती का? हा?
ए तू कोण आहे रे? जास्त टिव टिव करू नको तुला ना. थांब तू थांब, इकडे आहे तू.
अयो अयो,
यायचं दळ बधीर आई बापाला झालंय का राक्षसाची पायदास आहे. आणि तू इकडे
अगं तू आहेस कोण?
कोण आहे मी सांगते की तुला.
अगं हाय कोण तू? अगं थांब ना, अगं तू मारिती का मला? अगं मारिती का? आयो तुम्हाला सांग तू हाय कोण?
नाटक करतो, सांगते की मी.
आयो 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 आयो,
पहिले या बाबड्याचा हिशोब कर.
त्या आळाबण्यासाठी मला मारती होय. तो तुझा हाय तरी कोण?
तो माझा कोण आहे सांगते की तुला, सांगते की तुला.
हा आयो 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 आयो,
गरीबावरती अन्याय करतो, शेतकऱ्यावरती अन्याय करतो.
सोड, तुला माहिती आहे का मी कोण आहे ती?
कोण आहेस रे तू? भाडकावारे, लाज वाटली पाहिजे तुला. अरे ते शेतकरी हाय म्हणून तुम्ही हाय, तुम्ही हाय म्हणून ते शेतकरी नाही.
मला बी माहिती आहे, त्यांच्यामुळेच मी आहे आणि त्यांच्यामुळेच माझा व्यापार चालतो.
अरे सोड.
हा
अरे माल त्यांचा आणि भाव ठरवणारे तुम्ही कोण? अरे ते शेतकरी रात्रंदिवस काम करतात, राब राब राबतात, ऊन म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस बघत नाही, रात्रंदिवस तिकडे काम करायला जातात, लेकरा बाळांसहित काम करतात. तू गेलाय का कधी शेतात? धरलाय का कधी नांगूर? कधी रात्रीचे 3-3 4-4 वाजेपर्यंत शेतात बसलाय का? गेलाय का मोटर चालू करायला? नाही. तुला काय फक्त थंड एसी मध्ये गार हवा खात गल्ल्यावर बसायची सवय झालीये. ही वेळ येते फक्त तुमच्यामुळं, तुमच्यासारख्या भडव्या दलालांमुळे.
अरे त्यात आमची काय चुकी? आम्ही बी शेतकऱ्याच्या बाजूने आहे ना.
आहेस ना शेतकऱ्याच्या बाजूनी, लय ज्ञानी आहेस ना, मग करा ना शेतकऱ्यांना पण हुशार, बसवा ना बैठकी, होऊ द्या ना शेतकऱ्यांना पण श्रीमंत.
अरे पण हे सगळं मी एकटा नाही करू शकत. मी एकटा कसं करणार?
तू सगळं काही करू शकतो रे, अख्खं मार्केट चालवतो ना तू, अध्यक्ष आहेस ना तू गावाचा, मग हे कसं काय ना होणार तुझ्याशानी? अरे शेतकरी बाजारात गेलं तरी खताला, औषधांना, सगळ्या गोष्टीला फिक्स भाव आहे, मग शेतकऱ्याच्या मालालाच फिक्स भाव का नाही? अरे शेतीच्या पिकाला हमी भाव मिळत नाही म्हणून शेतकऱ्याची पोरं नको म्हणतात शेती करायला, तिकडे शहरात जाऊन 10-15 हजाराची नोकरी करतात. कशामुळं? कुणामुळं? तुमच्यामुळं ना. आणि वरून म्हणतात भारत हा कृषी प्रधान देश आहे. अरे जर भारत हा कृषी प्रधान देश असता तर शेतकऱ्यांनी आत्महत्याच केली नसती ना. हा, अरे आम्ही साधं चॉकलेट जरी घ्यायला गेले तरी त्याला फिक्स भाव आहे, मग शेतकऱ्याच्या मालाला फिक्स भाव का नाही? अरे शेतकरी किती कष्ट करतो, रात्रंरात्र दिवस काम करतो, 6-6 महिने त्याच्या पिकाची काळजी घेतो, एक लहान लेकरासारखी काळजी घेतो, मग त्याचं कष्ट तुम्हाला दिसत नाही का?
त्यांना कळतंय का की शेतात आंतरपीक कुठलं घ्यायचं? कांदा लावला की निसताच कांदा, ऊस लावला की निसताच ऊस, मग ती गावाने करायचं, तीच तालुक्याने करायचं, तीच जिल्ह्याने करायचं. हे तुमचं तुम्हाला कळत नाही का? आणि तुमच्यासाठी काय दिलंय सरकारने? कृषी विभाग, तलाठी, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक सगळं तुम्हाला दिलंय. तुम्हाला माहिती आहे का कृषी सहाय्यक कशासाठी आहेत? कृषी विभाग तुमच्यासाठी दिलेला आहे. तिथं जा तुम्ही, माती परीक्षण करा, तिथं सल्ला विचारा कुठलं पीक घेतलं पाहिजे, आंतरपीक कुठलं घेतलं पाहिजे. एकच पीक सगळ्यांनी केलं तर काय विकणार आणि काय घेणार? हा, आणि परत म्हणणार की हमी भाव पाहिजे, हमी भाव पाहिजे. हा, सगळं तुम्हाला दिलंय, पण तुम्ही कसं आहे अडाण्यासारखं त्या मेंढरासारखं झालंय तुमचं. एक मोहरा निघालं की त्याच्या मागं 17 निघाली. अरे चाललंय काय? हा, आणि तुम्ही अशी येता आमची ठसायला. हा, अरे हो ना शेतकरी एक, तुम्ही सगळे एक व्हा. आम्ही काय तुम्हाला आमच्या आडतीवर माल टाकाय या म्हणून काय जबरदस्ती करतो का काय?
हे बी खरं आहे म्हणा, आमच्या शेतकऱ्यांची एकी नाही म्हणून तर तुम्ही त्यांची पोती ओळखली ना.
होय होय होय, पोती वळखली, आम्हीच पोती वळखली.
लय आला मोठा सांगायला.
चल निघ निघ.
ए तुला बघून घेईल मी, सापड माझ्या काचाट्यात नंतर.
हा ए चल निघ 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 ए, निघ. हा निघ.
बाबड्या किती पैसे होते रे?
तुला ना तुला गायबच करणार तुला. सुकाप्पा नाही.
हाणू का रे तुला परत?
हा सुकाप्पा आहे मी, घेणार नाही, येणार ठेव.
शांत बस तिथं. ए सांग ना पैसे.
हा
3000.
काय अयो लय आग होती.
चल बाबड्या हे घे पैसे. बाबड्या असं घाबरत नको जाऊ कुणाला बी. तुला काय कोणी बोललं की मला सांग, मी आहे तुझ्या पाठीमाग.
त्यांनी त्याला बी लय हाणला लागा पण तो.
मग
बाबड्या, लयच भूक लागली, एखादा वडापाव तरी खाऊ.
जाऊन दे आता, घरी गेल्या तिथे भाकरी केलेल्या.
एखादा वडापाव.
ए बाबड्या भूक लागली होय तुला? अरे चल की मग मटण चारते. एक नंबर श्रीगोंद्यामध्ये हॉटेल येते, सृष्टी हॉटेल, एक नंबर मटण मिळतं. चल जाऊ आपण जेवायला.
ए बाबड्या, अरे कुठे गेलता तू? साऱ्या गावात बोबाटा झालं, बाबड्याला मारलं, बाबड्याला मारलं. कुणी मारलं तुला?
काय नाही, ते आडती हो जरा झालती बाचाबाची.
आईला
मला कमी हिनी लय हाणलाय त्यो.
आणलाय का?
अरे लय मारला, पोत्यात घालू घालू तुडवला त्याला.
त्याचं डोपार ढोपरीला त्याच्या. मला सांगायचं ना, मी होतो ना इथं.
परत तो नादीच नाही लागणार माझ्या बाबड्याच्या.
हा, लागायलाच नाही पाहिजे त्याच्या आईला.
चल.
एक नंबर मटण मिळतं रे तिथं.